नमस्कार हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट कोगळी धमणगाव तालुका शिल्ड जिल्हा परभणी आज आहे अठरा जून दोन हजार चोवीस आजपासून शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज अठरा एकोणीस एक वीस आणि एकवीस बावीस जून पर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे सर्वोद्योग पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जून पासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जूनपासून तेवीस जून तेवी चोवीस पंचवीस सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील म्हणजे पंचवीस जूनपर्यंत पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा आमदार लक्षात घ्यायचा राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर म्हणजे आता ह्या बावीस जूनपर्यंत म्हणजे आज अठरा एकोणवीस एकवीस बावीस जूनपर्यंत राज्यात भाग बदलत पडणार आहे बावीस जून तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत राज्यात मध्ये तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यात सव्वीस पंचवीस जून पासून तर तीस जून पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे वडे वाहणार आहे छोटे छोटे तळे देखील भरतील पुन्हा हा अंदाज लक्षात येतात तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारी मध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांना समजा जून मध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका दरवर्षी काय करा तुम्ही एक तारीख लिहून द्या दरवर्षी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमचंच लक्षात घ्या म्हणजे दरवर्षी म्हणजे हे दोन हजार चोवीस जरी झालं आणि दोन हजार पंचवीसला देखील काय करा तुम्ही दोन हजार पंचवीसला देखील पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला सह गोल करून ठेवा दरवर्षी पंचवीस सव्वीस सत्तावीस जूनला महाराष्ट्रात पाऊस ना हे कायमचं लक्ष द्या तुम्हाला बघायचं झालं तर तुम्हाला हे दाखवतो की यावर्षी देखील कधी कधी दे पाऊस पडणार आधीच कॅलेंडरमध्ये सगळ्या तारखा सगळ्या डिटेल करून ठेवलेल्या आहेत ते हे बघा तर सुरुवातीला होतं की नऊ दहा अकरा बारा तेरा जून मध्ये पाऊस पडणार आहे त्याचं देखील होतात त्याच्यानंतर नंतर कधी राऊंड केलेलं आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जून हे केलेलं त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो यापुढे कधीच कोणाला पाऊस जर होणार जुलैमध्ये कधी पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील तुम्हाला एक सांगायचं जुलैमध्ये काय करा दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधराच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो म्हणून हे एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये जुलैमध्ये पुन्हा परत एकोणीस वीस आणि पंचवीस जुलैला देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्या त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आणखीन ऑगस्टमध्ये देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो की ऑगस्टमध्ये कधी पाऊस पडणार सगळ्या आम्हाला डिटेल केलेला त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये देखील सात आठ नऊ दहा त्याच्यानंतर तेवीस तेवीस पंचवीस तेवीस सत्तावीस देखील पाऊस पडणार आहे सप्टेंबरमध्ये देखील आहे पण हे लक्षात घेतात सोबत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे श्रें आज आहे अठरा जून एकोणीस वीस एकवीस बावीस जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे पावसात खंड पडणार नाही जून मध्ये खंड पडणार नाही म्हणून हे सध्या शेतकऱ्यांना लक्षात येतात आज आज देखील ना विदर्भात देखील आज पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात आज चांगला पाऊस पडणार आहे अठरा जूनला अठरा एकोणीस वीस या चार दिवसांमध्ये भाग बदलतच पाऊस पडणार आहे एकदम पाऊस थांबणार नाही म्हणून हे सगळ्यासारखी एक महत्वाची बातमी त्याच्यानंतर तेवीस जून चोवीस पंचवीस जून दरम्यान राज्यात पाऊस पुन्हा जोरात सुरू होणार आहे पण ते पण भाग बदलत पण जोरात पडणार आहे म्हणून ही आंधार लक्षात येतात आणि पंचवीस जून ते तीस जून मात्र राज्यात सगळीकडे म्हणजे वाहने मुसळदार पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात येतात शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये ईदभर गोले तुम्ही पेने करायला काही हरकत नाही अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिळतो नमस्कार मी पंजाब बँक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगळी हमनगाव तालुका शिरोल जिल्हा परभणी आज आहे अठरा जून दोन हजार चोवीस आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज अठरा एकोणीस वीस आणि एकवीस बावीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे सर्व उद्योग पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जूनपासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जूनपासून तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील म्हणजे पंचवीस जून पर्यंत पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर म्हणजे आता ह्या बावीस जून पर्यंत म्हणजे आज अठरा एकोणवीस एकवीस बावीस जून पर्यंत राज्यात भाग बदलत पडणार आहे बावीस जून तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत राज्यात मध्ये तुळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यात सव्वीस पंचवीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे वडी वाहणार आहे छोटे छोटे तळे देखील भरतील पुन्हा हा अंदाज लक्षात येत आहे तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांना समजा जून मध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका दरवर्षी काय करा तुम्ही एक तारीख लिहून द्या दरवर्षी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमचंच लक्ष द्या म्हणजे दरवर्षी म्हणजे हे दोन हजार चोवीस जरी झालं आणि दोन हजार पंचवीसला देखील काय करा तुम्ही दोन हजार पंचवीसला देखील पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला असं गोल करून ठेवा दरवर्षी पंचवीस सव्वीस सत्तावीस जूनला महाराष्ट्रात पाऊस येणार हे कायमचं लक्ष द्या तुम्हाला बघायचं झालं तर तुम्हाला हे दाखवतो की यावर्षी देखील कधी कधी पाऊस पडणार आधीच कॅलेंडरमध्ये सगळ्या तारखा सगळ्या डिटेल करून ठेवलेल्या आहेत ते हे बघा तर सुरुवातीला दाखवलं होतं की नऊ दहा अकरा बारा तेरा जून मध्ये पाऊस पडावे त्याचा दि राऊंड केलेला आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जून हे केलेलं आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो यापुढे तरी कोणाला पाऊस इथं होणार नका जुलैमध्ये कधी पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो जुलैमध्ये काय करा दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधराच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो म्हणून हे एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये जुलैमध्ये पुन्हा परत एकोणीस वीस आणि पंचवीस जुलैला देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्या त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आणखी ऑगस्टमध्ये देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो की ऑगस्टमध्ये कधी पाऊस पडणार सगळ्या अंदाज डिटेल केलेला त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये सात आठ नऊ दहा त्याच्यानंतर ते तेवीस तेवीस पंचवीस तेवीस सत्तावीस देखील पाऊस पडणार आहे सप्टेंबर मध्ये देखील आहे कोणी लक्षात घ्यायचं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे अठरा जून एकोणीस वीस एकवीस बावीस